काल मैदान झाले, दोन मैदानं झाले आणि आपल्या सगळ्यांचा लाडका बकासुर त्यानं मैदानात 2 नंबर केला. काल पुणे जिल्ह्यामध्ये मैदान होतं, STC लाईव्हवरती हे मैदान होतं आणि तुम्ही बघितलं की वैभव मामा गाडी चालवत होते आणि बकासूरसोबत पळाला गुरु. चांगला बैल आहे गुरु पण. तुम्ही बघताय बकासूर या 2 दिवसाच्या गॅपने पळतोय आणि तरी पण तो गुलालामध्ये राहतोय. एक दैवी शक्तीच, महादेवाचा नंदीचा अवतार आहे तो बकासूर. कोणी नाही हरवू शकत त्या बकासूरला, कारण तुम्ही बघताय 2 नंबरचे बैल घेऊन तो गुलाल करतोय. असा कोणताच बैल नाही आहे, मी तुम्हाला वारंवार सांगतोय. कारण तुम्ही बघताय त्याची उंची लहान, कीर्ती महान. जसं जसं तो पळतोय तसं तसं त्याचे रेकॉर्ड नावावरती होतच जात आहेत. आणि बकासूर आणि गुरुला खूप साऱ्या शुभेच्छा. वैभव मामांनी गाडी चालवली काल. वैभव मामांनी तुम्हाला माहिती आहे ड्रायव्हिंग तर काय आहे, एक नंबरचं ड्रायव्हिंग आहे त्यांचं. आणि दुसरीकडे एक मैदान झालं देवराष्ट्रीमध्ये, त्या मैदानामध्ये शास्त्री आणि बुलढाणकरांचे आन बान शान बब्या हे एक नंबरचे मानकरी झाले. आणि त्या गाडीवरती ड्रायव्हर होते विठ्ठल ड्रायव्हर बुतकर. खूप दिवसांनी विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांना एक नंबर मिळालेला आहे. तुम्हाला माहिती आहे नाना जसं सर्जा गेला तसापासून एक नंबर हुलकावणी देत होतं, क्वचितच मिळाला असेल, परंतु तुम्ही बघताय बुलढाणकरांचा बब्या एक त्यांच्या एक जवळचाच बैल म्हणावं लागेल. सर्जा गेल्यापासून तुम्ही बघताय त्यांच्याकडे सांभाळायला बैल देतात ते. असा कोणताही बैल कोण कोणासाठी सांभाळायला असं देत नाही, पण एवढा विश्वास नानांच्यावरती. आणि नानांचं नियोजन हे परफेक्ट नियोजन असतं. नियोजनाचा बादशाह म्हटलं तरी चालेल त्यांना आता आगामी काळामध्ये. विठ्ठल नानांनी काल त्यांच्या स्टाईलमध्ये फड्या काढून एक नंबर केला. त्यांचा कसं असतं, प्रत्येकाचा आनंद असतो, तो जो त्या पद्धतीने तो करू शकतो. आणि विठ्ठल नाना यांनी खूप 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 साऱ्या शुभेच्छा त्यांना. त्यांनी एक नंबर केला काल, असंच एक नंबर करावं आणि तेजा आणि नाग्याची अशी साथ मिळावी त्यांना. आणि दुसरीकडे आपला आपला बकासूर, डॉन बकासूर तो येतोय 9 तारखेला येतोय बकासूर आपला कोरेगावमध्ये धनावडे बापू यांच्या वास्तुशांतीला, त्यांच्या घराचं जे आहे वास्तुशांती तिथं येतोय आपला बकासूर. नक्कीच आपल्याला जर टाईम भेटला तर नक्कीच आपण जाऊ तिथे, बकासूरची गाठ घेऊ, बघूया. बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. त्यांना असाच गुलाल करावं आणि असंच मालकाचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात करावं, संपूर्ण देशात करावं आणि आमच्या मोहित धुमाळ यांचं पण नाव संपूर्ण महाराष्ट्रात करावं. धन्यवाद.